नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये असे अनेक लोक आहेत तर इंस्टाग्रामवरती डेली दोन ते तीन तास रील्स बघण्यामध्ये घालवतात, काही लोक रील्स अपलोड करण्यामध्ये घालवतात. तर सर्वांना असं माहित नाही की इंस्टाग्रामवरून पैसे कसे भेटतात. तर याची संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळं कोणताही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्यामुळे तुम्हाला इंस्टाग्रामवरून कोणकोणत्या प्रकारचे पैसे मिळतात याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सुरुवातीला इंस्टाग्राम पैसे मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी, कॅटेगरी, इंस्टाग्राम कसं डॅशेबल करायचं आणि कसं कोणकोणते त्याचे स्टेप आहेत ते सुरुवातीला पाहूया. तर आपल्याला इंस्टाग्राम हे करण्यासाठी आपल्याला प्रोफेशनल डॅशबोर्ड त्याच्यामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करावं लागेल. त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे ब्रँड्स असतील, नंतर कोलॅबरेशन असतील, कॉन्टॅक्ट नंबर असेल, तर त्याचं आपल्याला हे केल्यानंतर आपल्याला ज्या आपल्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे तर त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला फॅशन असेल, नंतर आपल्याला कोणता वेगळा फूड कंटेंट असेल, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे तिथे कंटेंट व्हिडिओ क्रिएट करायचे असेल, प्लस डिजिटल मार्केटिंग असेल, याचे वेगवेगळे प्रकारचे स्टेप्स असतात. तर त्या स्टेप टू थ्रू आपल्याला सिलेक्ट करायचं आणि त्याचे रिगार्डिंग आपल्याला इंस्टाग्राममध्ये व्हिडिओ अपलोड केले, सलग आठ ते दहा व्हिडिओ अपलोड केले कंटिन्यू, तर आपल्याला व्ह्यूज आले. तर व्ह्यूजच्या तर्फे जवळजवळ आपल्याला एक लाख फॉलोअर्स झाले. तर एक लाख फॉलोअर्स झाल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली आपल्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटायला लागला तर इंस्टाग्रामकडून आपल्याला बोनस सुद्धा सुरुवातीला भेटायला सुरुवात चालू होते. तर बोनस ही आपल्यासाठी एक इंस्टाग्रामवरून एक किरकोळ गोष्ट आहे. तर बोनस व्यतिरिक्त अजून कोणकोणते प्रकार आहेत याच्यामध्ये सुरुवातीला पाहणार. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषय आपल्याला खूप भारी असतो, त्यामुळं सुरुवातीला पाहूया. दुसरा हे पाहायला गेलं तर स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप काय असतं तर वेगवेगळे जे मोठे वन मिलियन असतील, पन्नास के पासून सुरुवात होते, पन्नास के फॉलोअर्स आहेत तर त्याच्यापासून आपल्याला स्पॉन्सरशिप यायला सुरुवात होते. कंटिन्यू आपल्या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज येत असतील तर तिथून आपल्याला स्पॉन्सरशिप म्हणजे स्पॉन्सरशिप म्हणजे काय तर वेगवेगळ्या प्रोडक्टचे ॲडव्हर्टाईज करण्यासाठी रील्समध्ये आपण तुम्ही ज्यावेळेस आपण रील्स स्क्रोल वरती ढकलत असतो, स्क्रोल करत असतो, तर मध्ये मध्ये ऍड्स येतात, तर ऍड्सचे पैसे ते स्पॉन्सर आपल्याला ते व्हिडिओ क्रिएटर असेल जर जो इंस्टाग्राम चालतो त्याला त्या प्रमाणात तिथे आपला इन्कम चांगला प्रकारे आपण क्रिएट करू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर जे फ्रेम स्पॉन्सर, फ्रेम स्पॉन्सर म्हणजे काय तर आपल्याला पाठीमागच्या काळामध्ये जो सूरज चव्हाण गोलीगत आपण महाराष्ट्रात तो फेमस आहे, तर सूरज चव्हाण त्याचे चांगला कंटेंट झाला, तो कॉमेडी कंटेंट बनवतो, त्यामुळे बिग बॉस असेल, नंतर वेगवेगळ्या एबी माझामध्ये इंटरव्ह्यूज असतील, तर या इंटरव्ह्यूज घेण्यासाठी आपला एक चांगला फ्रेम बनलेला असतं, चांगला कॉन्टेंट बनलेला असेल, त्यामुळं कॉमेडी कंटेंट. दुसरं पाहायला गेलं तर धनंजय इचलकरंजी आहेत, डीपी म्हणून त्याची धनंजय पवार म्हणून त्याची ओळख आहे, तर तो धनंजय पवार सुद्धा बिग बॉसमध्ये गेला. तर तो काय गेला तर तो इंस्टाग्रामवरती चांगला फेमस झाला, त्याचे कंटेंट सुद्धा चांगले आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्राला बिग बॉस मधून तो संपूर्ण त्याला उजेडात आला. त्या तो कोणामुळे आला तर इंस्टाग्राममुळे. त्याचे पैसे सुद्धा इंस्टाग्राममुळेच तो बिग बॉस मध्ये गेला आणि इंस्टाग्राम थ्रू सुद्धा त्याला बिग बॉस मधले पैसे भेटले. तर त्याचा फायदा आपल्याला एक फ्रेम, एक स्वतःची ओळख तयार केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या चॅनेलचे आपल्याला इंटरव्ह्यूज देण्यासाठी, नंतर आपल्याला जो आपला कंटेंट आहे कंटेंट त्यांच्या चॅनलवरती प्रसारित करण्यासाठी त्यामुळे आपल्याला बोलवलं जातं. त्यामुळे त्याचा एक फायदा आपल्याला होतो. तर दुसरा इन्कम इंस्टाग्रामवरून कोणता पाहायला गेलो तर कोलॅबरेशन. कोलॅबरेशन म्हणजे काय, तर आपला आपण एक चांगला फ्रेम झाला, आपला जवळ एक एक पन्नास हजार असतील, एक लाख असतील, मिलियन पर्यंत आपले फॅन बेस झाला, तर आपल्या फॅन बेसचा थ्रू आपल्याला एखादा दुकानाचं उद्घाटन असेल, नंतर कुठल्या तर एखाद्या कपड्याचं दुकान दुकानाचं उद्घाटन, कोणत्याही अशा गोष्टी, कोलॅबरेशन असेल, सेलिब्रेशन असेल, तर वेगवेगळ्या कार्यक्रम असेल, कार्यक्रमादरम्यान आपले जे जे इंस्टाग्राम रील स्टार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आपण तिथे गेलेले पाहतात, तर त्याचे पैसे सुद्धा इंस्टाग्राम थ्रू, इंस्टाग्रामच्या रील्स चांगला व्हिडिओ आपल्याला अपलोड झाल्यानंतर आपला इंस्टाग्राम चांगला चांगला ग्रो झाल्यानंतर त्याचे पैसे सुद्धा आपल्याला मिळू शकतात. तर दुसरं पाहायला गेलं तर प्रोडक्ट सेलिंग. प्रोडक्ट सेलिंग म्हणजे काय, तर आपल्याला अनेक इंस्टाग्राम रील स्टार पाहिला असेल, आकाश जाधव असेल, नंतर पाहायला गेलं तर हिंदवी पाटील असेल, या लोकांनी पुण्यासारख्या सिटीमध्ये कपड्याचे दुकान टाकले. तर कपड्याचे दुकान वेगळे प्रोडक्ट तिथे आला, वेगळा शर्ट आला, एक वेगळे वेगळ्या साड्या आल्या, तर त्याचे रील्स थ्रू तिची ऍडव्हर्टाईज करून कोणत्याही दुसऱ्या गोष्टीला ऍडव्हर्टाईजला पैसे नाही देता, तर इंस्टाग्रामच्या रील्स थ्रूच त्याची ऍडव्हर्टाईज करून त्याची सेलिंग योग्य प्रकारे केले जाते. त्यामुळे एक प्रोडक्ट सेलिंग वेगवेगळे अनेक लोकांनी कपड्याचे दुकानच जास्त झालेत, पण वेगवेगळ्या प्रकारे रील्स लोक त्यांच्या फॅन बेसच्या जोरावर, त्यांच्या प्रोडक्ट सेलिंगच्या जोरावर, मार्केटिंगच्या जोरावर त्यांनी अनेक उद्योगधंद्यामध्ये रील्स लोक सुद्धा उतरलेले आहेत. तर त्या प्रोडक्ट सेलिंगच्या माध्यमातून सुद्धा इंस्टाग्रामवरून एक चांगला एक फॅन बेस तयार झाल्यानंतर या प्रकारात थ्रू सुद्धा आपल्याला पैसे कमवता येतात. तर दुसरं पाहायला गेलं तर अफिलिएट मार्केटिंग. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? अफिलिएट मार्केटिंग म्हणजे एखादी व्यावसायिक आपल्याला ऍडव्हर्टाईज करण्यासाठी एक ठराविक पैसे देतो. ठराविक पैसे दिल्यानंतर आपल्या प्रोडक्टची लिंक आपण बायोमध्ये दिलेलं आहे, आज हे खरेदी करा, असे रील स्टार वेळोवेळी सांगत असतात. तर वेगवेगळे प्रकार आकर्षक प्रोडक्ट त्यांच्या लिंकमध्ये, बायोमध्ये आणि जा आपण स्क्रोल स्क्रोल करत असलेल्या रील्समध्ये आपल्या वेळोवेळी दिसत असतात. तर ते रील्समध्ये जे प्रोडक्ट आपण बाय करतो यांच्या बायोमध्ये जी लिंक दिली असते लिंक थ्रू, तर त्याचे कमिशन काही त्या कंपनीला भेटतात आणि राहिलेले ते जे व्हिडिओ क्रिएटर असतो, जे इंस्टाग्राम चालवणार असतो त्याला थोडेफार बसतात. याच्या माध्यमातून सुद्धा अफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून सुद्धा पैसे मिळण्याचे जास्त चान्सेस असतात. कारण हे पाहायला संपूर्ण एक डेली आपल्याला व्हिडिओ त्याच्यावर इंस्टाग्रामवरती अपलोड अपलोड करावं लागतात आणि चांगले व्ह्यूज मिळवावे लागतात, चांगला कंटेंट तयार करावा लागतो इंस्टाग्रामवर सुद्धा. तर इंस्टाग्राममधून या प्रकारचे पैसे मिळू शकतात. तुमच्या प्रतिक्रिया काय, ह्याच्यापेक्षा कोणत्या गोष्टीतून थ्रू आपल्या इंस्टाग्राममध्ये पैसे मिळू शकतात. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्या लोकांना इंस्टाग्राममध्ये फॉलोअर्स जास्त आहेत पण या प्रकारचे पैसे कसे कमवायचे हे माहित नाहीत, त्यामुळे ह्या लोकांना हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. तर विशाल पाले असेल, नंतर आकाश जाधव असेल, हिंदवी पाटील असेल, नंतर विष्णुप्रिया असेल, या लोकांनी ज्यावेळेस एक वन मिलियन पर्यंत त्यांचा फॅन बेस तयार केला, फॅन बेस तयार केल्यानंतर पाहायला गेलं तर इंस्टाग्रामवरती एक लिमिटेड पैसा मिळतो. तर स्पॉन्सरशिप चांगले मिळाले तर सगळ्या गोष्टीत लिमिटेड गोष्टी मिळतात. तर चांगला पैसा मिळवायचा असेल तर त्याला एक youtube चॅनल खोलावं लागतं. तर youtube चॅनल्स अनेक लोकांनी इंस्टाग्रामवरून हे होऊन youtube चॅनल वेगवेगळ्या प्रकारचे खोललेले आहेत. आकाश जाधव, आक्या जाधव उर्फ त्यानं त्यानं सुद्धा youtube चॅनल खोलला आहे. नंतर आपला बबड्या बाबडी, बबड्याने सुद्धा youtube चॅनल खोललेला आहे. नंतर दुसरं पाहायला गेलं तर आपला जो विशाल पाले त्याने सुद्धा youtube चॅनल खोललेला आहे. नंतर जे विष्णुप्रिया म्हणून संपूर्ण इंडियामध्ये गाजलेले आहे, ती एक Marathi insta Instagram reel star आहे, तिने सुद्धा youtube चॅनल वेगवेगळे असं म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त अनेक रील स्टार आहेत, त्यांनी youtube चॅनल खोलून youtube चॅनलमधून सुद्धा चांगला प्रकारे पैसा कमवतात. तर दुसरं पाहायला गेलं तर जे ब्लॉगिंग आहे, तर ब्लॉगिंग थ्रू सुद्धा चांगला पैसा प्रकारे अनेक जणांनी facebook वर ते तीस रील्स अपलोड करून facebook थ्रू सुद्धा चांगल्या प्रकारे पैसा इन्क्री हे कमवत आहेत असे रील स्टार. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला दुसरा एक प्रॉडक्ट पाहायला गेलं तर आपल्या इंस्टाग्रामवर एक चांगला फॅन बेस तयार झाला. फॅन बेस तयार झाल्यानंतर अनेक आपले महाराष्ट्रातील हे पाहायला गेलं एक चांगला फॅन बेस तयार झाला. फॅन बेस तयार झाल्यानंतर अनेक आपले महाराष्ट्रातील हे पाहायला गेलं तर विशाल पाले असेल, नंतर आकाश जाधव असेल, हिंदवी पाटील असेल, नंतर विष्णुप्रिया असेल, या लोकांनी ज्यावेळेस एक वन मिलियन पर्यंत त्यांचा फॅन बेस तयार केला, फॅन बेस तयार केल्यानंतर पाहायला गेलं तर इंस्टाग्रामवरती एक लिमिटेड पैसा मिळतो. तर स्पॉन्सरशिप चांगले मिळाले तर सगळ्या गोष्टीत लिमिटेड गोष्टी मिळतात. तर चांगला पैसा मिळवायचा असेल तर त्याला एक youtube चॅनल खोलावं लागतं. तर youtube चॅनल्स अनेक लोकांनी इंस्टाग्रामवरून हे होऊन youtube चॅनल वेगवेगळ्या प्रकारचे खोललेले आहेत. आकाश जाधव, आक्या जाधव उर्फ त्यानं त्यानं सुद्धा youtube चॅनल खोलला आहे. नंतर आपला बबड्या बाबडी, बबड्याने सुद्धा youtube चॅनल खोललेला आहे. नंतर दुसरं पाहायला गेलं तर आपला जो विशाल पाले त्याने सुद्धा youtube चॅनल खोललेला आहे. नंतर जे विष्णुप्रिया म्हणून संपूर्ण इंडियामध्ये गाजलेले आहे, ती एक Marathi insta Instagram reel star आहे, तिने सुद्धा youtube चॅनल वेगवेगळे असं म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त अनेक रील स्टार आहेत, त्यांनी youtube चॅनल खोलून youtube चॅनलमधून सुद्धा चांगला प्रकारे पैसा कमवतात. तर दुसरं पाहायला गेलं तर जे ब्लॉगिंग आहे, तर ब्लॉगिंग थ्रू सुद्धा चांगला पैसा प्रकारे अनेक जणांनी facebook वर ते तीस रील्स अपलोड करून facebook थ्रू सुद्धा चांगल्या प्रकारे पैसा इन्क्री हे कमवत आहेत असे रील स्टार. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे कमवण्याचे प्रकार आहेत. तर हा हे व्हिडिओ आवडला तर जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कारण काय की या माध्यमातून त्यांना सुद्धा या पै चांगले पैसे इंस्टाग्राम थ्रू मिळू शकतात. त्यामुळं आपल्या व्हिडिओला जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.